हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ उपप्रादेशिक कार्यालय शहापूर अंतर्गत सन 2016-17 आणि 2021-22 या वर्षात शेतकऱ्यांचे भात खरेदी आणि बारदान घोटाळा प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा खाडे यांनी दिनांक 11/2/2025 रोजी आमरण उपोषण केले. त्यावेळी लेखी स्वरूपाचे आश्वासन देऊन उपोषण थांबवण्यात आले होते. परंतु एक महिन्याचा कालावधी उलटून गेला तरी कोणत्याही प्रकारची कार्यवाही होत नाही म्हणून दुसऱ्यांदा म्हणजेच दिनांक 18/3/2025 रोजी शहापूर येथील उपप्रादेशिक कार्यालय समोर आमरण उपोषण सुरू केले. तिसऱ्या दिवशी जे.एस. राठोड, महाव्यवस्थापक विपणन, मुख्य कार्यालय नाशिक आणि योगेश पाटील, प्रादेशिक व्यवस्थापक जव्हार यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणातील मागण्या संबंधी प्रदीर्घ चर्चा करून योग्य कार्यवाही केली जाईल असे आश्वासित करून मध्यस्थी केली. मध्यस्थीनंतर अपर्णा खाडे यांनी आमरण उपोषण स्थगित केले. त्यावेळी पोलीस प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी आणि शेतकरी उपस्थित होते.
मॅडमसोबत आपला खाडे मॅडमचं सुद्धा बोलणं करून दिलं. आता मॅडमनी मिटिंगची तारीखसुद्धा दिलेली आहे. मॅडमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याबद्दल 100% सकारात्मक विचार होईल आणि कारवाईसुद्धा होईल. आणि आता जसं मॅडमचं माझं बोलणं झालं, त्यांनीसुद्धा सांगितलं की त्यांना इकडं तुम्ही घेऊन या हेड ऑफिसला, आपण म्हणजे मिटिंग घ्यायची आणि मिटिंगमध्ये जे विषय मॅडमनी ठेवलेले आहेत त्याच्याबद्दल डिस्कस होईल आणि शक्यतो लवकरात लवकर ते त्यांच्या मागण्या पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करू. आणि माझं जे वैयक्तिक विनंती तुम्हाला अशी आहे की आम्हाला 31 मार्चपर्यंत प्लीज कोणत्याही कामाबद्दल डिस्टर्ब नको करा, कारण की आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये धान खरेदी मागच्या वर्षीपेक्षा फार कमी झालेली आहे. शेतकऱ्यांची धान खरेदी करायची आहे, त्यांचा पेमेंटसुद्धा करायचा आहे. आमचे संपूर्ण लोक त्याच्या मागे लागलेले आहेत. इथं जे खरेदी झालेली आहे त्या संपूर्ण धानाचं रजिस्ट्रेशन किंवा खरेदी त्याच्यापैकी नियर अबाउट 30-40% हे रॉंग आहे. ते आता आमच्या तपासणीमध्ये ओपन झालेलं आहे. त्याच्यामुळे ते तपासणी करूनच त्यांचं पेमेंट द्यायचं आमची कारवाई सुरू आहे. त्याच्यामुळे ॲटोमॅटिक धानाचं पेमेंट जो आहे ना तो लेट होत आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर म्हटले की आम्हाला ही माहिती द्या आणि ती माहिती द्या, त्याच्यामुळे आमचं खरेदीचं कामसुद्धा ब्रेक होऊ शकतो. आपल्या एरियामध्ये गोदाम भेटत नाही, आपल्या एरियामध्ये कर्मचारी नाही आहे, त्याचा कृपा करून विचार करावा. आणि 31 मार्चपर्यंत आम्हाला खरेदीचं जे शासन निर्णयाप्रमाणे जे करायचे आहे ते म्हणजे करायला मदत करावी आणि सहकार्य करावं. याच्यानंतर तुम्हाला डेली आमच्या ऑफिसकडून प्रेस नोट दिल्या जाईल, किती खरेदी झाली, किती पेमेंट झालं, किती म्हणजे त्याचं वजन किती आहे, त्याचं संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. तशा सूचना आम्ही आमच्या लोकांना दिलेल्या आहेत. तर आता जे मॅडमचं हे आहे, माझी मॅडमला मी विनंती केली की बाबा हे उपोषण तुम्ही मागे घ्या, तुमच्या मागणीचा आम्ही संपूर्ण हे करू. मॅडमनी आमच्या विनंतीलाही मान दिला. मॅडमसोबतसुद्धा बोलणं झालं MD मॅडमचं. आता याच्यानंतर कृपा करून असं वयस्कर माणसाला उपोषणाला बसायची पाळी येऊ नये, असं काहीतरी मदत करा, ही माझी विनंती. धन्यवाद.
आणि मागच्या वेळेस योगेश पाटील साहेबांनी, प्रादेशिक संचालकांनी मला आश्वासन दिलं होतं, पण ते त्यांनी पूर्ण केलं नव्हतं, लेखी देऊनही पूर्ण केलं नव्हतं. म्हणून मी 18 मार्च रोजी पुनश्च एकदा उपोषणाला बसले त्यांच्या ऑफिसच्या बाहेरच. असे अनेक घोटाळे शहापूर तालुक्यात आहेत की आपण ते सगळेच जाणतात. आज त्यांना माहीत नसलेल्याही गोष्टी राठोड साहेब महामंडळाचे GM आहेत आणि त्यांना माहीत नसलेल्या गोष्टी आज त्यांच्या कानावर गेल्या, त्यामुळे ते मला ते चक्रावून गेले असतील. आणि याच गोष्टीकरता आपण सगळे मॅडमची भेट मागवतो आणि हे सगळं आमच्या शेतकऱ्यांना भोगायला लागते आणि शासनाची यात खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होते आहे. आणि जे प्रामाणिक असतात त्यांना अशा गोष्टी भोगत नाही, त्याच्यातलीच मी मला वाटते एक आहे आणि म्हणून मी आज 3 दिवस इथे बसले. विनंतीला मान असा देते की आज त्यांनी लेखी दिले आम्हाला की आम्ही तुम्ही जे जे बोलला त्या सगळ्या चौकशा करू व्यवस्थित, आणि परंतु याच्या पुढे त्या चौकशांचं समाधानकारक आम्हाला काही मिळालं नाही तर मी त्यांच्या ऑफिसच्या बाहेर आझाद मैदान नाही तर मग कोर्टात असे 3 पर्याय मी ठेवते. मी हायकोर्टात जाणार, कारण की माझे व्यवहार तिथे हायकोर्टात जाणार आणि न मॅनेज होणारी व्यक्ती आहे, किंवा मी यांच्या नाशिकच्या ऑफिस बाहेर आमरण उपोषण असं करणार की मी कुठनं उठणारच नाही, माझं प्रेत आलं घरी तरी चालेल, कारण की माझा शेतकरी जगला पाहिजे हे मला आणि माझ्यासोबतच्या सगळ्यांना कळतं आणि त्याच्यासाठीच मी हे इथपर्यंत आलेली आहे. आणि साहेब जर मला वयस्कर म्हणत असेल तर साहेब हार्डली ते 53-54 वय आहे, मला वयस्कर समजू नका.
नाही, मी रिटायर झालो आहे.
मी आयुष्यात मी इतके लढे लढले आहे आणि माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅरेंट बॉडीचे जिल्हाध्यक्ष आहेत, शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते राष्ट्रजी तिवरे आणि आमच्या शहापूर तालुक्याची धगधगती लेखणी आहे राम यादव सर, आमच्या युवा हिंदुस्थान शिवप्रतिष्ठानचे मेन व्यक्ती आहेत आणि आम्ही दोघंही जागतिक मानवाधिकार संघटनेचे पदाधिकारी आहोत. आम्हाला दोघांनाही आमच्या समाजकार्याकरता या पदवीमुळे डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे साहेब. त्यामुळं आम्हाला प्रत्येक मानवाच्या बाबतीत जे जे घडेल त्याच्यासाठी आम्हाला त्या लढ्यामध्ये पडण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे आणि त्याचा आम्ही इथे वापर करत राहणार. माझा शेतकरी, माझ्या तालुक्याच्या शेतकरीला कधीतरी प्रॉब्लेम झाला, माझ्या तालुक्यातल्या कुठल्याही व्यक्तीला प्रॉब्लेम झाला तर आम्ही हे सगळे व्यक्ती त्या त्या ठिकाणी प्रथम असू हे तुम्हालाही सांगतो. आणि मी आजचं उपोषण इथे थांबवते. धन्यवाद. हा, तुमच्या विनंतीला मान देते आणि मी इथे थांबते. आणि पण थांबते म्हणजे स्थगित करते. जर यांच्याकडनं पुढच्या मला कुठल्याही गोष्टीवर समाधानकारक मिळालं नाही तर माझे पुढचे निर्णय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. धन्यवाद. आणि ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं, जे जे माझ्या पाठीशी राहिले, जे जे पत्रकार माझ्यासाठी झटले, त्या सगळ्यांची मी अत्यंत आभारी आहे.
हा? मग त्यांनी रिकामं.